BBC माझा न्यूजमध्ये सर्व प्रेक्षक वर्गांचे स्वागत आहे आणि मी भीमराव बोखारे. आज वसमत तालुक्यामध्ये आमदारकीचे मोठ्या प्रमाणात जोराचे वारे वाहू लागलेले आहेत आणि या वाऱ्यामध्ये वसमत विधानसभेमध्ये अनेक जण आमदारकीसाठी इच्छुक पण आहेत. यामध्ये विद्यमान आमदार राजूभाई नवघरे हे पण आहेत, जयप्रकाशजी मुंदडा, राजूदादा चापके, जयप्रकाशजी दांडेगावकर हे पण इच्छुक उमेदवार आहेत. यामध्ये गिरगाव संस्था मठाचे मठाधिपती श्री गुरुपादेश्वर महाराज हे पण यावेळेच्या विधानसभेमध्ये उतरण्याच्या तयारीमध्ये आहेत. चालू आहे. मतदारापर्यंत सर्वजण आपापल्या पद्धतीने भेटत आहेत, भेटीगाठी चालू झाल्या आहेत, परंतु मतदारांचा कौल, मतदारांच्या मनातील कौल हा जाणून घेण्याचा कोणीही प्रयत्न केला नाही. तर आमच्या BBC माझा न्यूजची संपूर्ण टीम आज वसमत तालुक्यातील आंबा सर्कलमधील एक 3 ते 4 गावामध्ये जाऊन मतदारांच्या जनमताचा कौल घेण्याचा प्रयत्न आम्ही एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. तर चला तर आपण थेट त्या गावातील जनमताची काय म्हणणे आहे हे सगळे जाणून घेऊया.
नवघरेला.
तुम्हाला?
हो, गोरगरिबाची कामं चांगले केली, धावून कामं करतात. माझ्या डोळ्याचं उजव्या ऑपरेशन चांगलं केलं, गोरगरिबासाठी धावून येतात.
राजूभाई नवघरे.
आणि मागील जे राजूभाई नवघरे आहेत कामं केलेत का?
आपल्याला मदत केली त्यांनी. 5 मुली आहेत आपल्याला, आपल्या मुलीसाठी त्यांनी आपला हातभार लावलेला आहे. आपल्याला आवडता आमदार राजूभाई नवघरे. आपले काम स्वतः स्वतः असं केलं आपल्याला, म्हणून दुसऱ्या काम आपल्याला माहित नाही. आपला माणूस आहे.
नाही नाही, कुठलीही भूल घातलेली नाही. गोरगरिबासाठी ते सदैव काम करत असतात. हो, रोडचे कामं केले आहेत आमच्या ह्याच्यामध्ये वॉर्डमध्ये. अलीकडे पलीकडे स्मशानभूमीचे कामं असतील, बरेच कामं केलेली आहेत. येणारा विधानसभेचा मेंबर म्हणजे सदैव गोरगरिबासाठी काम करणारा राजूभाई नवघरे एकच आहे.
आमचे विद्यमान आमदार राजू भैया नवघरे यांना आम्हाला 2-3 आश्वासनं दिली होती. त्याच्यातलं तर एकही आश्वासन झालं नाही, पण ते आम्हाला शेड जे देतो म्हणले, आता आम्ही आता 9-10 जण गेलतो, ते शेड देतो देतो म्हणले, आम्हाला त्यांना आश्वासन दिलं. त्यांना जर आमचं काम केलं हे शेडचं तर आम्ही त्याच्या भक्कम पाठीमागं उभे राहू. आमचे जर हे आताचं काम जर केलं, आम्हाला आश्वासन दिलं, तर आम्ही याच भैयाच्याच मागे राहू. नाही, आताचे मी काय सांगालो, जोपर्यंत आमच्या इथं एकही काम झालेलं नाही. फक्त एक आश्वासन पुलाचं दिलतं, संरक्षण भीतीचं दिलतं, संरक्षण भीतीचं दिलतं. आणि आता आम्ही जे म्हणलं बा साहेब तुम्ही आम्हाला हे 3 आश्वासनं दिले, तर त्याच्यातले एक आश्वासन आता करा आमचं, हे 2 नाही केले तर चलाल, पण आताच ताबडतोब शेडचं काम करा. आम्हाला शब्द दिलेला आहे आणि हे सर त्यांना शब्द केला आमचा पूर्ण, तर आम्ही त्याच्या विधानसभेला उद्याच्या त्याच्या पाठीमागं आम्ही खंबीरपणे उभं राहू.
पाहिजे तुम्हाला?
आम्हाला नवघरे चांगलेच वाटतात, पण ते आम्हाला फुलाचं काम अर्जंट करणं आहे. ते नदीचा फुल आम्हाला शाळेला का त्रास आहे, बरोबर मंदिर आहे, इकडे थोडाफार त्रास चालू आहे लोकांना जाण्या येण्याला. पावसाळ्याचा फार डिलिव्हरी चालू आहे, त्रास चालू आहे थोडा लेडीज माणसाला. हे काम करणारा पाहिजे आम्हाला. नवघरे चांगले आहेत आम्हाला. राजू भैया नवघरे.
देवदर्शन प्रभू दाखविलं, ते दुसरे देव दाखविले. राजू भैया, राजू नवघरे यांना.
नावासहित सांगा.
राजू नवघरेच पाहिजे.
राजू नवघरे.
चष्मे वाटप केले.
कोणी केले चष्मे वाटप?
राजू नवघरे साहेबांना. आम्हाला एक पूल लागत आहे शाळेचा. लेकरं शाळेत जाणार आहेत बारीक बारीक. हा.
हा, भरपूर कामं केली. मागले आमदार पादे आमदारांनी भरपूर कामं केली. सर्वसाधारण जनसामान्याचा आमदार आहे, मोठ्या लोकांचा नाही, गोरगरिबाचा आमदार आहे. प्रत्येकाच्या हाकाला धावून येणारा माणूस आहे राजूभैया. राजूभैयाच येणार 100%.
तुमचं मतदान कोणाला?
राजूभैयालाच असणार आहे.
राजू नवघरे.
गावात कॉन्क्रीटचे रोड झाली, रस्त्याची कामं झाली. जवळपास 1.5 ते 2 किलोमीटरहून डांबरीकरणाचे काम चालू आहे आता. राजूभाई नवघरे हे काम करणारा, विकासाची काम करणाराच आमदार पाहिजे.
कोण असेल विकासाचं काम करणार?
सध्या तरी राजू नवघरे आम्ही मानतो त्यांना.
झाले.
आमच्या गावामध्ये हे येणारा आमदार फंडातून एक 7 लाखाचा शिशी रस्ता झाला. 90-10चा 20 लाखाचं काम सुरुवात करायची आणि गावात येणारा रस्ता जवळपास 1.75 कोटीचा आंब्यातून गावात येणारा.
ते कोण असेल?
राजूभाई नवघरे.
राजूभाई नवघरे.
क्यों?
क्योंकि उन्होंने आज बहुत से काम करे वाले, नाला बनाए वाले, रोड के सुविधा दी वाली, घरकुला दी वाले, अपन के वास्ते काम करे वाले.
पाहिजे.
आमदार राजू नवघरे.
नाही, मागे सार्वजनिक विवाह सोहळा केला, त्याच्यात आमच्या नातेवाईकाचे लग्न पण झाले. तर
तुम्हाला
राजूभाई नवघरे सरकार.
तर कोणाला देसाल?
राजू नवघरे.
नवघऱ्या.
नवघरे.
आता पाहू की सगळीकडे.
कोण असेल?
माझे चापक्याला मिळालं तर लय चांगलं होईल. नवीन माणूस आहे, त्याच्यावर जरासं बरं आहे. हा,
मागील आमदारांनी तुमच्या गावात कामं केली?
केले, पण सगळी अर्धावर सोडून दिली.
कसं काय?
कामच नाही बरोबर झाली. मग चापकेला दिलेलं बरं.
आम्ही महायुतीला.
त्याच्या महायुतीमध्ये
राजू चापके.
काय योग्य आहे?
सध्या तरी योग्य आहेत. जे शिंदे सरकारच्या काळामध्ये जे कामं झाली जे 2.5 वर्षामध्ये, ते खरंच गाव पातळीवर झालेले आहेत आणि गोरगरिबासाठी चांगल्या प्रकारे कामं झालेली आहेत.
वसमत तालुक्यामध्ये.
वसमत विधानसभा, वसमत विधानसभेमध्ये भावी आमदार म्हणून जे महायुतीचे उमेदवार आहे त्यांनाच आमची पसंती आहे. आता तिकीट ज्यांना भेटेल त्यांना आमची पसंती.
तरी पण एक
नाव सकट म्हटलं तर राजू नवघरे.
कोण असेल तुम्ही?
आम्ही दांडेगावकरच्या बाजूला.
पुराला, पंढरपूरला आणि परळीला राजू भैयाला. राजू नवघरे, राजू नवघरेला करणार. हो.
काय काय कामं केली बरं?
काय केलं? पंढरपूर दाखवलं की. दर्शन करायला येत.
राजू भैयाला.
खूप प्रगती केली, रोड केला आणि आम्हाला पंढरी दाखवली, पगारी केल्या. आमच्या गावात राजू नवघरेनं खूप काम केले तर आणि आम्हाला तेच आता बी आमदार होय पाहिजे ते राजू नवघरे.
पुन्हा दाखवलं?
राजू नवघरे. राजू नवघरे.
का तुम्हाला?
हो.
काय काय कामं केले बरं?
खूप केले, रोडचे केले, हे केले, सगळं काम केलं. झालं नाही, चालू आहे ना. सगळ्यात देऊ.
कोणाला?
राजू नवघरे.
ऑपरेशन, त्यानंतर भैयाला पंढरपूर दाखवणं, असे बरेच कामं केले भैयानं. जे कोण केले नाही ते राजूभैया नवघरे कामं केले. राजूभैया नवघरे.
विकास काम खूप केलेत. गावचा रस्ता, 3 शेड दिलेत गावाला, सभा मंडप. काम दाखवतो ना तुम्हाला, रस्ता दाखवतो. आता शेडचं या उद्घाटन होणार आहे उद्या परवा. आमदार राजूभैया नवघरे.
जरांगे पाटील ठरवतील तेच उमेदवार राहील पुढच्या.
बोखारी पांघरा झाला, हे आमच्या गावाच्या आजूबाजूचे भरपूर आमच्या गावाला रोड दिला आहे. आता आमच्या गावात 50 लाख रुपये दोन कायला सभागृहासाठी दिलेले आहेत. आता 2-4 दिवसामध्ये त्याचं भूमिपूजन होईल. येणाऱ्या काळात आमच्या पसंतीचा आमदार राजूभैया नवघरे.
चांगला राहा बाबा, कोणी येऊ.
कोणाला
नवघरे. नवघरे.
तसाच नवघरे सारखा.
कामं थोड्या प्रमाणात झाले, विशेषतः भरपूर कामं झाले नाहीत. मराठा आरक्षणाचा समजा विचार करता राजकीय पक्ष, कुठलाच राजकीय पक्ष आणि नेता मराठा आरक्षणाच्या संदर्भात तटस्थ भूमिका घेत नाही. त्यामुळे आम्हाला सध्या जरांगे पाटील म्हणतील तसं, जरांगे पाटील जो उमेदवार देतील त्यालाच आम्ही निवडून आणू आणि आमदाराच्या याच्यात बघू.
थोड्याफार प्रमाणामध्ये कामं झालेली आहेत आणि बऱ्याचशा प्रमाणामध्ये व्हायचे बाकी राहिलेले आहेत. येणारा उमेदवार जरांगे पाटील ज्या पद्धतीने सांगतील त्या पद्धतीने आम्ही मतदान करू.
विधानसभेचं तर मी काही सांगू शकत, पण गावामध्ये काही प्रमाणात कामं झालीत आमदार साहेबाचे. गठू असेल, पुन्हा काही रस्ते असतील, केंद्र सरकारच्या योजनेमार्फत आलेली नळ योजना असेल. तरुण पिढीचा आमदार असल्यामुळं आम्ही त्याला पहिल्या वेळेस त्यांना मतदान केलं, यात काय अडचण नाही. हे तर नाही सांगू शकत, कारण की मागच्या एक वर्षापासून जरांगे पाटलाचं जे आरक्षणाविषयी मत आहे ते तर सगळ्यांनाच माहिती आहे. कारण की आज बुवा मरणाच्या खाईत पडलेला आहे मराठा समाज. या मराठा असलेल्या या नात्यानं मी त्यांनी जे शब्द सांगतील तसा वागण्याचा प्रयत्न करेल. कारण की जरांगे पाटील आमच्यासाठी दैवत आम्ही सध्या म्हणत आहोत. राजकीय भाग झाला वेगळा, जरा जरांगे पाटील म्हणले आपल्याला आम्ही उमेदवार द्यायचा नाही, तुम्ही या या माणसाला सपोर्ट करा, तर आम्ही राजू नवघरेला 100% सपोर्ट करू. यात काय नाही, तशी उमेदवारी कोणालाच पसंत येणार नाही. जो उमेदवार 100% जरांगे पाटलाला सपोर्ट करेल त्याला आम्ही 100% उमेदवारीला मतदान करण्याचा प्रयत्न करू.
झाला असं वाटतंय का?
विकास झाला की मग.
कशा कशा झाला?
रस्ते झाले, पांढरे रस्ते झाले,
बरं, कोणी केलं?
आमदार कोण, दुसरं कोण आहे?
तरी पण ओपन बोला.
आमदार आपले राजू नवघरे. आता ते कळल पुढे कसं बहुमत. आम्ही जरांगे पाटील.
विकासाच्या मागे कोणी असो ते, आज ज्यानं विकास केला आहे 5 वर्षात आणि भविष्यात त्याच्यावर विश्वास ठेवून लोक करतील. मागच्या वर्ष आमदारच आहेत ना आता. आता ते जरांगे पाटील सांगतील आम्हाला. समजा आमचा, आम्ही जातीवर जाणारे माणसं आहोत. आज आमच्या समाजासाठी जे माणूस आमच्या समाजासाठी लढतोय त्यासाठी आम्हाला जरांगे पाटील म्हणतील ते, कोणी असो मग माणूस ते.
हो, झाला की.
कोणी केलं बरं?
आमदार साहेबांनी. येणारा उमेदवार आता जनतेच्या मनावर आहे सर. आता कसं आहे, आमचं मत आता स्वतःचं मत आता काय सांगावं सर.
तुमचं मत, तुमचं स्वतःचं मत सांगा.
आता विकास आता प्रत्येक जण रणांगणात उभा आहे. आता रणांगणामध्ये आता लोकांमध्ये पसंती सर नाव सांगता येत नाही तसं, पण ज्यांनी आपल्या गावासाठी विकास केला, आपल्या गावाचा विकास केला, त्याच्यासाठीच आम्ही प्रयत्न करू सर. सांगू शकत सर.
केले का?
हो, झाले ना.
कोणी केले बरं?
महाराष्ट्र सरकारने केले. झाले ना, मग आमदारच्या माध्यमातून कामच झाली.
नजरेतून.
आता येणारा उमेदवार येईल ना कोणतरी जनतेच्या मनावर आहे. आमचं मत काय, नाही नाही, अजित पवार गटाचे आहेत ना आपले.
कोण?
चालू आमदार नवघरे साहेब. त्यांच्या बाजूने बरं आहे तालुक्यामध्ये नवघरेला. ही जनतेची मानसिकता आहे आपल्या भारतातली. किती कामं केलं गव्हर्नमेंट तर जनतेला काय शेतात आऊत आणायचं काय लोकांचे आमदार खासदारांना.
राजू नवघरेलाच.
साहेब जरांगे साहेब म्हणतील तशा प्रकारे.
तयार केले, गट्टू बरेच बसविले. हो, आलाय ना.
काय केलेलं काम?
हे गावानं रस्ते केले, गट्टू बसवले गावानं. जरांगे पाटील देतील ते उमेदवार असणार. नवघरे साहेबाला.
वसमत तालुक्यामध्ये या मागील 5 वर्षामध्ये आणि आधी बी विकास म्हणजे नाहीच. आमच्या गावात तर नाहीच नाही. आमच्या गावात फक्त 5 वर्षामध्ये फक्त एक गटूचा रस्ता आलाय पहा आमदाराच्या याच्यातून, बाकीचं काहीच नाही. येणारा उमेदवार आमचा समजा याच्यातून जर म्हणलं आताच्या राजकारणाच्या याच्यातून तर आमचे येणाऱ्या उमेदवाराला आम्ही दांडेगावकर जर असतील तर दांडेगावकर, नाही तर मग राजदादा चापके यांना सहकार्य करू. आणि त्याच्यामध्ये जर जरांगे पाटलांनी जर आम्हाला जे आदेश देतील त्या आदेशावर आम्ही चालू.
आणि पवार साहेबाचे माणसं आहेत, शरद पवार.
बदल होत चाललाय तसा विकास हा जास्त झालेला आता दिसतंय, पण पूर्वी इतकं फंडच नव्हते ना, पूर्वी एवढे फंड मिळत नव्हते, त्या परिणाम त्याही वेळेस विकास झालाय झालाय नाही असं आता आम्ही आमच्यासाठी उमेदवार निवडणार, जो आमच्यासाठी काम त्या माणसाला म्हणजे जो जरांगे आपल्यासाठी जो रात्रंदिवस तिथं उपोषणाला बसलाय तो म्हणेल ते आम्ही ऐकणार.
आमच्या भविष्यातील उमेदवार राजू भैया.
कोण, चापके का नवघरे?
नवघरे.
विकास कामं झाले का?
का आता विकास होईल?
वंचित असत.
आमच्या मनपतीचा उमेदवार दांडेगावकर साहेब येणार.
काहीच नाही.
काहीच नाही.
आम्हाला पगार नाही, पैसे नाही, पाहाव तर आम्हाला अजून पगारी सुद्धा नाही.
काहीच नाही.
दिला असं लेकरायला आता. हा, ते साहेब आलती तशी. हा, आलं नाही अजून.
कोणाला मतदान करणार तुम्ही दांडेगावकरांना?
वंचितला.
हा?
वंचित.
तरी पण एक
आमचं मत फक्त वंचितला राहील.
रखडलेलं पडलं हे तुम्हाला दिसायला, हे असायला असंच आहे, असं असून ते आले, ते आले, चालले, हं? असं काही झालेलं नाही. काय तर पोत्यानं नारळ फोडलं म्हणजे काय, ते नारळच फोडणार आहे नुसते, फोडूनच जाणार आहे तर. हां, पुढचं काही पुरुषीर केलं का त्यानं, काही दाखवलं काय? आम्ही असं करायला म्हणून असं काही घडलं काय? घडलं तर खरं बोलायला घोरच नाही ना, हरकतच नाही ना हो. नाही झाली, नाही.
हां.
नाही झाली.
कशा कशाला फोडले होते पण?
नारळ फोडली काही ना, तर आम्ही नसतील कधी, असतील कधी कुठं, हं? ते आहे ना? हां, तर काय आणखीन पता नाही, 15-20 महिना झाला असेल कमी जास्त, आहे की नाही? आणखीन काही त्याची पूर्तता नाही सर, काही नाही. हं?
बरं, करतील का असं वाटायला का?
आता करतील हे तर सुरुवातीपासून चालूच आहे की हो, हे तर चालूच आहे, वैयक्तिकमध्ये चालू आहे, सामाजिक चालू आहे. करतील हे कोण करत नाही म्हणतंय, करणारच होतं. तोपर्यंत आम्ही असायला पाहिजे. आमच्या समोर झालं म्हणजे आमचं मन शांत होईल असं बाकी काय. आता पाहिजे. आणि कसं आहे, आता आम्ही जवळून ओळखलेलं आहे, नेहमीच्या संपर्कामध्ये आम्ही बघितलंय, पाहिलंय, नाव सांगायची काही आवश्यकता
करणारच की, प्रश्नच नाही.
महाविकास आघाडी.
हो, आरक्षण दिल्या महायुतीच.
आरक्षण पाहिजे, आरक्षण पाहिजे.
हो.
कशामुळे बरं?
आमच्या गावात खूप कामं केलेत त्यांनी.
कशा कशा कामं केली?
स्मशानभूमीचे केले, रस्ते केले, पांधन रस्ते केले, पाण्याचा प्रश्न सोडविला, खूप कामं केलेत. अगोदर आम्हाला फोन नंबरही माहीत नव्हते. राजूभाई वगैरे.
त्यामध्ये विकासच नाही, अजिबात विकास नाही विकास फक्त एकच माणूस करतो, ते गुरुपादेव शिवाचार्य महाराज आहे.
करू शकत.
कोणी जरी आलं तरी भ्रष्टाचारच करणार आहे, कोणी जरी आले तरी भ्रष्टाचार करणार आहे. त्याच्यामुळं महाराज असे गुरुपादेश्वर महाराज आपले आहेत, त्याला निवडून दिलेलं बरं. कारण त्याला ना खिसा ना पॅन्ट ना काही संसार नाही, काहीच नाही त्याला. काय कसं करणार ते भ्रष्टाचार? ते पूर्ण आपल्या वसमत तालुक्याला ते हे करणार, जनतेसाठीच हे करणार ते गुरुपादेश्वराचार्य महाराज राहणार.